नमस्कार मुलांनो आज आपण शिकणार आहोत वस्तू कुठे आहेत हे सांगण्याचे सोपे शब्द जसे इन ऑन अन्द इन इनफ्रंट ऑफ बिहाइंड आपण मजेदार चित्रे पाहू वाक्य तयार करू आणि शिकू की वस्तू आत वर खाली जवळ समोर आणि मागे कशा सांगायच्या चला तर मग शिकण्याची मजेदार सफर सुरू करूया दिस टीचर्स हा अबाउट वाचा थिंग उदाहरण देर इज अ माउस इन हॅट द माउस हॅट हा धडा आपल्याला कुठे आहे हे सांगायला शिकवते These sentences help us understand where the mouse is. इट कॅन बी या वाक्या मधून आपण शिकतो की उंदीर कुठे आहे तो कुठे असू शकतो इन आत ऑन वर वंडर खाली नियर इन फ्रंट ऑफ समोर बिहाइंड मागे वे द माउसेस इट कॅन बी इन द हॅट इन साइड ऑन द हॅट ऑन टॉप Under the hat. Below. Near the hat. Close to it. In front of the hat. Before it. Behind the hat. At the back. Look at the pictures and make sentences. Use the words. In. On. Under. Near. In front of. Behind. Look at each picture and tell where the things are. For example.

डोलकियमच्या बुक पुस्तकाच्या वर चष्मा आहे देर इज अ क्लॉक ऑन द टेबल टेबलाच्या वर घड्याळ आहे अंध खाली ट्री ग दगड आहे दंडर द बुक टेबल पुस्तकाच्या खाली आहे निअर जवळ द स्पेक्टिकल ऑर नियर द क्लॉक चष्मा घड्याळाजवळ आहे द पंप किन नियर द बास्केट ऑफ ऍपल्स गोपळा सफरचंदांच्या टोपल्या जवळ आहे दर दिश टँकियम जवळ आहे इन फ्रंट ऑफ समोर द कॅट इज इन फ्रंट ऑफ द फिश टँक मांझर अॅक्वेरियमच्या समोर आहे द इन फ्रंट ऑफ द हाऊस गाडी घराच्या समोर आहे द वुमन इज सिटिंग इन फ्रंट ऑफ द बास्केट समोर बसली ऑफेंड गाईच्या मागे आहे द स्लाईड इज बिहाइंड द दसरगुंडी घराच्या मागे आहे दर इज बिहाइंड द वुमन छत्री बाईच्या मागे आहे मुलांनो आज आपण सोप्या शब्दांमधून वस्तूंची जागा कशी सांगायची ते शिकलो इन ऑन नियर इन फ्रंट ऑफ बिहाइंड हे शब्द वापरून तुम्ही रोजच्या जीवनातील वस्तूंबद्दल सहज सांगू शकता आता घरातल्या वस्तू बघा आणि त्यांच्या जागेबद्दल वाक्य तयार करून पहा जितका जास्त सराव कराल तितक बोलणणं आणि लिहिणं सोपं होईल